शिकार आणि शिकारी दोघेही पडले विहिरीत. देवलापारच्या सीमावर्ती पिपरिया येथील घटना. समाज माध्यमावर व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल. शिकारीच्या शोधातील वाघोबाला आपले भक्ष्य रानडुक्कर समोर दिसले. वाघोबाने पाठलाग सुरू केला. रानडुक्कर जीव वाचवण्यासाठी तर वाघोबा भुकेने व्याकुळ होऊन धावत होते. धावताना दोघेही शेतातील विहिरीत पडले. दोघांची जीव वाचवण्याची धडपड सुरू झाली. ही बाब एका शेतकऱ्याच्या निदर्शनास आली. वन विभागाने वेळीच दाखल होत दोन्ही वन्य प्राण्यांचे रेस्क्यू करत त्यांची सुटका केली. त्यानंतर वाघाचा व रानडुकराने जंगलाचा जंगलात एकच धूम ठोकली. हा घटनाक्रम मंगळवारी चार फेब्रुवारी सायंकाळच्या सुमाराचा आहे. सीमावर्ती वनक्षेत्रातील मध्य प्रदेशातील हा घटनाक्रम असून वाघोबाला रानडुक्कर दिसल्याने त्यांनी शिकारीसाठी पाठलाग सुरू केला. पिपरिया कुरई जिल्हा जिल्हा शिवणी येथे एक वाघ रानडुकराची शिकार करण्याकरता त्याचा पाठलाग करत होता. दरम्यान ते पिपरिया ते हरदोली मार्गावर किशोर भलावी यांचे शेत आहे. याच परिसरात अचानक दोन्ही समतल विहिरीत पडले. विहिरीत पडल्यानंतर वाघाने डुकराची शिकार करण्याऐवजी स्वतःचा जीव वाचवण्यावर लक्ष केंद्रित केलं. दोघेही शेजारी शेजारी जीव वाचवण्यासाठी धडपड करीत होते. ते चक्राकार पोहत होते. ही बाब बघण्यासाठी प्रत्यक्षदर्शनी मोठी गर्दी झाली होती. काहींनी व्हिडिओ समाज माध्यमावर टाकल्याने हा कुठला प्रसंग म्हणून महाराष्ट्रातील वन विभाग अलर्ट मोडवर आला. येथील वन विभागाच्या प्रयत्नाने जीव वाचला खरा, अन्यथा वाघोबासह रानडुकराचा जीव गेला असता. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी राजू कापसे, रामटेक.